चेअरमन भरत गावित यांच्या निवासस्थानी दीपक नाईक यांच्या मुलीचा वाढदिवस साजरा केल्याने नाईकांनी खुलासा केला. नंदुरबार जिल्हा परिषद भरडू गटाचे सदस्य मधुकर सुरूपसिंग नाईक यांची लहान कन्या इनाया नाईक हिचा वाढदिवस चेअरमन भरत माणिकराव गावित यांच्या कार्यालयात साजरा झाला. वाढदिवसानिमित्त केक कापताना, शुभेच्छा देताना फोटो, व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने राजकीय क्षेत्रात खळबळ उडाली होती. नवापूर विधानसभा मतदारसंघाची निवडणूक तोंडावर असताना अचानक मधुकर उर्फ दीपक नाईक यांच्या मुलीच्या वाढदिवसाचा कार्यक्रम चेअरमन भरत गावित यांच्या कार्यालयात साजरा झाल्याने अनेकांनी आश्चर्य व्यक्त केलंय. परंतु या संदर्भात जिल्हा परिषद सदस्य मधुकर नाईक यांनी खुलासा केला आहे. काय म्हणालेत दीपक नाईक, जाणून घेऊयात.
आमदार शिरीष नाईकांबद्दल काही राग रोष आहे का? आज तुम्ही भरत गावितांचा इथं जो वाढदिवसाचा फोटो व्हायरल झालेला आहे त्याच्यातनं राजकीय चर्चा वेगळी निघते, काय सांगाल याबद्दल?
आज माझ्या मुली इनयाचा आज वाढदिवस होता, त्यामुळे माझा आज असा विचार होता, स्वर्गीय माणिकराव दादा, माझे वडील स्वरूपसिंग नाईक साहेब हे दोघं मित्र होते. तर माझ्या मनात एक असा विचार होता की भाऊसाहेबांचा आणि शिरीषदादांचा दोघांचा माझ्या मुलीला आशीर्वाद भेटावा यासाठी मी तिथे गेलो होतो. याच्यामध्ये माझ्या राजकीय राजकारण इतर वगैरे जो गैरसमज लोक पसरवते याच्यात काही अर्थ लोकांनी काढू नये. आज बी आम्ही नाईक परिवारातले सर्व आम्ही सर्व एकत्रच आहे आणि पुढेही शिरीषदादांच्या पाठीशी आम्ही राहू. येत्या विधानसभेमध्ये आम्ही नाईक परिवार एकत्रपणे सर्व मिळून आदरणीय शिरीषदादांना साथ देऊन शिरीषदादांना आम्ही आमदार.
राजकारणाच्या पलीकडे आमचे नातेसंबंध आहेत, ते आम्ही जोपासतो. राजकारण राजकारणाच्या जागी असते, नातेसंबंध नातेसंबंधाच्या जागी असतात. हे आमचे वडील सुरूपसिंग नाईक यांनी दिलेले संस्कार आहेत. दोन्ही परिवाराचा राजकीय मार्ग वेगळा असला तरी नाईक आणि गावित परिवार एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होतात. आमच्या पारिवारिक नातेसंबंधाचे फोटो, व्हिडिओ व्हायरल झाल्याने काही मंडळींनी वेगळा अर्थ काढण्याचं काहीच कारण नाहीये, असे दीपक नाईक म्हणालेत.
राजकारणाच्या पलीकडे नातेसंबंधित असतात ते आम्ही पाळत आहोत. राजकारण राजकारण आहे, भाऊसाहेबांचे आणि आमचे पारिवारिक संबंध आहे, हे आदरणीय स्वरूपसिंग नाईकांनी दिलेले संस्कार आहे. कोणीही या वाढदिवसाचा अर्थ वेगळा काढू नये. आम्ही सदैव शिरीषदादांसोबतच आहे आणि शिरीषदादांसोबतच राहणार.